इयत्ता सहावी मराठी पाठ दहावा सुगंधी सृष्टी या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. अ. सुगंधी पेटीचा एक एक खणच जणू उघडत चालला होता असे लेखकाने कशाला म्हटले आहे? उत्तर, लेखकाने लावलेल्या मोगऱ्याची कळी उमलताना तिच्या एक एक पाकळीतून सुगंध दरवळू लागला, त्यामुळे सुगंधी पेटीचा एक एक खणच जणू उघडत चालला आहे असे लेखकाने म्हटले आहे. आ. निशिगंध आपले सारे वैभव चवड्यावर उभा राहून जगाला दाखवत असतो असे लेखकाला का वाटते? उत्तर, निशिगंध स्वभावाने लाजाळू नसल्यामुळे तो आपला रंग, सुगंध आणि ऐट लपवत नाही. त्याची डौलदार फुले एका सरळ ओळीत हिरव्या दांड्यावर उमलतात, त्यामुळे तो जणू काही आपले सौंदर्य अभिमानाने जगाला दाखवतो. ई. लेखकाने गुलाबाचे वर्णन कोणत्या शब्दात केले आहे? उत्तर, गुलाबाचा स्वभाव एकदम वेगळा आणि रुबाबदार आहे. त्याला वाटेल त्याच वेळी तो फुलतो आणि त्याच्या सर्व गोष्टी लाडाने कराव्या लागतात. ई. लेखकाला सकाळी पारिजातकाखालून जाताना पुण्यपावन भूमीवरून जाण्यासारखे का वाटते? उत्तर, पारिजातकाच्या झाडावर सुगंधाची झुंबरे लटकतात. झाडाखाली फुलांचा सडा पडलेला असतो, त्यामुळे ही भूमी पवित्र वाटते. म्हणून सकाळी पारिजातकाच्या झाडाखालून जाताना लेखकाला पुण्यपावन भूमीवरून जाण्यासारखे वाटते. प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. तुम्हाला कोणकोणती फुले जास्त आवडतात? ती का आवडतात? उत्तर, मला गुलाब आणि जाई ही फुले आवडतात. गुलाब सुंदर दिसतो आणि त्याचा सुगंध खूप छान असतो. जाईचा सुगंध मनाला शांत करतो म्हणून. आ. तुमच्या मते फुलांनी माणसाला कोणता अनमोल संदेश दिला आहे? उत्तर, फुलांनी माणसाला नेहमी फुलत राहणे, इतरांना सुगंध आणि सौंदर्य देत राहणे, तसेच लोकांच्या भल्यासाठी परोपकार करत राहणे हा संदेश दिला आहे. ई. या पाठात गुलाबाला राजश्री तर निशिगंधाला गुलछडी म्हटले आहे का ते सांगा. उत्तर, गुलाबाचे अनेक सोपस्कार असतात व त्याच्या स्वाभाविक ऐटीमुळे त्याला राजश्री म्हणतात. निशिगंधाची फुले एका सरळ रेषेत हिरव्या दांड्यावर उमलतात, त्यामुळे त्याला गुलछडी म्हणतात. प्रश्न 3, पारिजातकाचे फूल तुमच्याशी बोलते आहे अशी कल्पना करून 8 ते 10 वाक्ये लिहा. उत्तर, नमस्ते मित्रांनो, मी पारिजातकाचं फूल आहे. रात्रीच्या वेळी फुलून सकाळी तुमच्या अंगणात पडतो तो मीच. माझा रंग पांढरा असून माझं देठ केशरी रंगाचं असतं. माझा सुगंध खूप गोड असतो, त्यामुळे तुम्ही मंदिरात मला देवाला वाहता. मला रात्रीच फुलण्याचा वर मिळाला आहे. माझ्या फुलांनी तुमचे अंगण सुगंधित आणि सुंदर दिसते.
खेळूया शब्दांशीमध्ये अ. खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. अ. बिऱ्हाड कुटुंब. आ. मोठी अवाढव्य. ई. सुवास सुगंध. ई. कष्ट श्रम. आ. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. अ. निरुपाय उपाय. आ. पांढरा शुभ्र काळाकुट्ट. ई. प्रसन्न अप्रसन्न. ई. उदार कंजूस. खालील शब्दाला दा प्रत्यय लागून तयार होणारे नवीन शब्द लिहा. उदाहरणार्थ 10 दहादा, 5 पाचदा. अ. एक एकदा. आ. 100 शंभरदा. ई. हजार हजारदा. ई. डौल डौलदार यांसारखे दार प्रत्यय लागलेले आणखी शब्द लिहा. उत्तर दुकानदार, नोकरदार, पगारदार, मानदार. उ. खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. अ. घसघशीत. खूप अभ्यास केल्यामुळे परीक्षेत घसघशीत यश मिळाले. आ. रांगडा. तो रांगडा गडी असल्यामुळे कोणतीही जड वस्तू सहज उचलतो. ई. उदारता. आजोबांनी नेहमी उदारता दाखवून सर्वांना मदत केली. ई. टिपून मारणे. पोलिसांनी चोराला टिपून मारले. उ. या पाठात रंगांच्या अनेक छटा आल्या आहेत. उदाहरणार्थ पांढरा, तकतकीत पांढरा, पांढरे शुभ्र, पांढुरका. याचप्रमाणे तुम्हाला माहीत असलेल्या रंगांच्या विविध छटा लिहा. अ. हिरवा. हिरवागार, हिरवा कंच, हिरवा जर्द, हिरवट. लाल, लाल भडक, लालेलाल, तांबडा लाल, लालसर. काळा, काळसर, काळाकुट्ट, काळपट, काळभोर. पिवळा, पिवळसर, पिवळट, पिवळा जर्द, पिवळा कंच. खालील शब्द पहा. वास वास्तव्य, वास गंध. उच्चार एकच असलेले पण अर्थ भिन्न असलेले असे शब्द माहिती करून घ्या. लिहा. त्यांचे अर्थ समजून घ्या. उत्तर तीर बाण, तीर किनारा. 2. मान आदर, मान शरीराचा अवयव. 3. बोट होडी, बोट शरीराचा अवयव. हे करून पाहूयामध्ये अ. काही फुले रात्री फुलतात. काही फुलांची झाडे बियांपासून तर काही खोडांपासून, फांदीपासून तयार होतात. अशा फुलझाडांचे निरीक्षण करा व पुढील तक्त्यात नोंद करा. रात्री फुलणारी फुले निशिगंध, रातराणी, मोगरा, जाई. दिवसा फुलणारी फुले गुलाब, सूर्यफूल, जास्वंद, कमळ. बियांपासून तयार होणारी फुलझाडे झेंडू, सूर्यफूल, शेवंती. फांदी खोडापासून तयार होणारी फुलझाडे गुलाब, मोगरा, जास्वंद.
ई. खालील शब्द वापरून अर्थपूर्ण परिच्छेद तयार करा. खाली आपल्याला शब्द दिले आहेत, त्यांपासून आपल्याला एक पॅरेग्राफ लिहायचा आहे. उत्तर, हिरवीगार झाडं होती. त्या झाडांवर सुंदर फुलं फुलली होती. डोंगरातून येणाऱ्या नदीचा खळखळाट ऐकू येत होता. आम्ही सगळे वाट पाहत होतो, कधी एकदा पाऊस येतोय. पावसाने डोंगर आणि परिसर हिरवागार झाला. धरण पाण्याने भरले. पक्षी आनंदाने किलबिलाट करू लागले आणि प्राणी सुद्धा आनंदाने बागडू लागले. प्रकल्प. काही फुलांचा उपयोग करून वस्तू, पदार्थ बनवले जातात. उदाहरणार्थ गुलाबापासून गुलकंद. याप्रमाणे तुम्हाला माहीत असलेल्या इतर काही फुलांपासून तयार होणाऱ्या वस्तू, पदार्थ यांची माहिती घ्या व त्यांची यादी तयार करा. उत्तर, जास्वंद, जास्वंदीपासून जास्वंदीचे तेल, जास्वंदीचे सरबत. केवडा, केवड्याचे अत्तर, केवड्याचे पाणी. शेवंती, शेवंतीची भाजी. आपण समजून घेऊयामध्ये खालील परिच्छेदातील संख्या विशेषणे अधोरेखित करा. परिच्छेदातील संख्या विशेषणे आहेत दोघे, एक, अनेक, पाच, अडीच, अर्ध्या, भरपूर, पसाभर, थोडीशी. अधोरेखित करा म्हणजे त्यांच्या खाली रेषा मारा. खालील वाक्यातील मोकळ्या जागी कंसात दिलेल्या संख्यावाचक विशेषणांपैकी योग्य विशेषण लिहा. अ. अविनाशला टिंबटिंब भाषा येतात. अविनाशला पाच भाषा येतात. सूर्याच्या टिंबटिंब किरणांनी जमिनीला स्पर्श केला. सूर्याच्या सहस्र किरणांनी जमिनीला स्पर्श केला. बेडूक उड्या मारत पसार झाले. एक एक बेडूक उड्या मारत पसार झाले. आईला पाहताच तिचा आनंद टिंबटिंब झाला, द्विगुणित झाला. भुकेच्या तडाख्यात मीनाने टिंबटिंब चपात्या खाल्ल्या. दुप्पट चपात्या खाल्ल्या. खालील दिलेल्या विरामचिन्हांची चौकटीत नावे लिहा. पहिलं आहे प्रश्नचिन्ह, दुसरं स्वल्पविराम, तिसरं दुहेरी अवतरण चिन्ह, खालचं अर्धविराम, इकडे बाजूला पूर्णविराम, अपसारण चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह आणि उद्गारवाचक चिन्ह किंवा उद्गार चिन्ह. खाली चार चित्रे दिलेली आहेत, त्यांचा सहसंबंध लावून तुमच्या शब्दात कथा तयार करा व सांगा. कथा आपण तयार केली आहे. उत्तर, एक बदक तलावात पोहत असताना त्याने आकाशात ढग, पक्षी आणि पतंग पाहिले. त्यांना आकाशात उंच उडताना पाहून त्याला वाटले की ते किती भाग्यवान आहेत. पण नंतर त्याने विचार केला की ढग, पतंग किंवा पक्षी पाण्यात राहू शकत नाही. शेवटी त्याला कळले की आपले घर तलावात आहे आणि आपणच खरे भाग्यवान आहोत.